नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तुम्हाला घरच्या घरी जीवामृत कसं बनवायचं आहे ते सांगणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आणि त्या कशामध्ये ते बनवणार आहोत ते साहित्य आपण सर्व तुम्हाला आज इथे दाखवणार आहोत. येथे आपण आमचा हा सोमा हा ह्या जीवामृत तयार करण्यासाठी मला नेहमी मदत करत असतो आणि त्यासाठी त्यांनी सर्वप्रथम आणलेलं आहे ते गाईचं शेण. ते जवळपास दहा ते बारा किलो शेण आहे गाईचं. त्याचबरोबर आमच्याकडे गीर गाईचा गोरा आहे, त्या बैलाचं शेण आपण एक साधारण पाच ते सहा किलो घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण काळा गूळ घेतलेला आहे तीन किलो. त्यानंतर आपण ज्या जमिनीत आपल्याला जे पीक लावायचं आहे त्या जमिनीच्या बांधावरची माती आपण घेतलेली आहे विरजन म्हणून वापरण्यासाठी. ह्या सर्व गोष्टींची किण्वन प्रक्रिया ही अतिशय जलद गतीने व्हावी म्हणून आमचं इथं जे उंबराचं झाड आहे त्या उंबराचे उंबर आपण जवळपास एक किलो या प्रमाणात घेत आहोत. सध्या कमी आहेत, परंतु आपण ते कालांतर जसे आपल्याला प्राप्त होतील तसे आपण त्याच्यात वाढ करू. त्याचप्रमाणे आता ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर आपलं जीवामृत तयार होणारच आहे, पण त्यासाठी आपल्याला सात ते आठ लिटर या प्रमाणात गाईचं गोमूत्र लागणार आहे. आणि हे जे बेसन आहे, हे बेसन हे प्रथिनांचं काम करते. ते बेसन आपण साधारण दोन किलो या प्रमाणात घेतलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या मोठ्या बकेटमध्ये आपण पहिल्यांदा कॉन्सन्ट्रेट प्रमाणात तयार करणार आहोत. ते अतिशय याच्यात आपण मिक्स करून त्याचं जे कॉन्सन्ट्रेट प्रमाण आहे ते आपण ह्या दोनशे लिटर ड्रममध्ये टाकणार आहोत आणि ह्या ड्रममध्ये टाकल्यानंतर ते दोनशे लिटर पूर्ण पाण्याने भरणार आहोत. म्हणजे जवळपास आपल्याला दोनशे लिटर या प्रमाणात एवढ्या सगळ्या साहित्यापासून जीवामृत तयार होणार आहे. आणि हे जीवामृत आपण तयार केल्यानंतर ज्या ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला गहू करायचा आहे त्या गव्हाच्या पाट पाण्याला आपण ते वापरणार आहोत. वा यासाठी आम्ही आठ दिवसापूर्वीच आमच्या सोमानी जीवामृत तयार केलेलं आहे. ते जीवामृत हे साधारण या प्रकारे तयार झालेलं आहे. हे तयार व्हायला जास्तीत जास्त चार ते सात दिवस लागतात. चार ते सात दिवसानंतर हे वापरण्यास योग्य होतं आणि त्याचा वापर आपण एकदा करतो, त्यानंतर परत दुसरं आज आपण तयार करतोय ते परत पुढच्या पाण्यासाठी आपण वापरणार आहोत. असं आपण टप्प्याटप्प्याने वापर करून आपला जो सेंद्रिय पद्धतीने गहू निर्माण करण्याचा आपला जो विचार आहे तो आपण अंमलात आणणार आहोत. नमस्कार. आता याच्यात सोमा करून दाखव आपल्याला जी कृती करायची. पाणी घे त्याच्यामध्ये सर्वप्रथम.
बादली ओत सोमा डायरेक्ट.
पूर्ण पाणी ओत. साधारण चार ते पाच लिटर पाणी टाकलंय. त्याच्यात आता दहा ते बारा किलो शेण, जे गाईचं शेण, ते सर्वप्रथम टाका. ते हाताने टाका, हाताने टाका, तुम्ही उंजळीन टाका. अजून टाका, अजून एक. हां, आता हे एक टाका, दोन दोन उंजळी हे टाका. हां, आता गूळ घ्या. हां, गूळ घ्या.
आकाश.
हां, त्यानंतर हे डाळीचं पीठ वापरायचं आहे आपल्याला. त्यानंतर ही माती आणि ही फळं टाक. आता हे सगळं मिश्रण हाताने चांगलं बारीक होईपर्यंत एकत्र कर. या जीवामृतांमुळे आपल्या जमिनीतल्या सूक्ष्मजीव की जे आपल्याला आवश्यक असतात, ज्याच्यामुळे नायट्रोजन फिक्सेशन होतं, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला प्राप्त होतात, अशा प्रकारच्या ज्या आपल्याला गरज असलेल्या नीडफुल जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते आपल्या शेतामध्ये तयार होतात आणि त्यायोगे आपण सेंद्रिय शेतीला हातभार लावतो आणि एक उत्कृष्ट पीक आपण घेतो.
खालून हलव सोमा.
जो रासायनिक खतं वापरून जो आज आपण माल तयार करतो तो अत्यंत दर्जाहीन असतो आणि तो दर्जाहीन असू नये म्हणून आपण या पद्धतीने शेतीचा अवलंब करत आहोत. आणि त्यासाठी आपण आवश्यक त्या जीवामृत असू द्या, दशपर्णी अर्क असू द्या, यांचा वापर आपण करत असतो. त्यातला हा जीवामृताचा प्रकार आहे. आता हे जे मटेरियल आहे हे पूर्ण मिक्स झालेलं आहे जवळपास. आता हे मटेरियल मिक्स झालेलं जे आहे तो सोमा आमचा आता त्या याच्यात टाकेल. हां, घे सोमा, ते याच्यात टाकून दे.
पाणी की नाही टाकी.
सोमा चल, सोमा चल, चला सोमा
आम्हाला हात करायला.
ये इकडे, टाक याच्यात, ये इकडे पटकन. ठीक आहे. यानंतर पूर्ण दोनशे लिटर पाण्याने आपण हा ड्रम भरून घेणार आहोत आणि दररोज साधारण तीन ते चार दिवस आपण याला क्लॉकवाईज रोटेशनमध्ये आपण याला फिरवणार आहोत, जेणेकरून याच्यातल्या सूक्ष्मजीवांची संख्या ही वाढू शकेल आणि त्याचा वापर आपल्याला करता येईल. ठीक, thank you. हा इकडे.
त्या बादलीमध्ये पाणी टाकते.
हम्म. हम्म. आता ते पाणी टाकून दे त्याच्यात.
ते पाणी टाक सोमा याच्यात.
हम्म, पाणी टाक त्याच्यात, पाणी टाक बाळा. हां, टाकून दे. ती काठी घे आणि त्या काठीने कसं फिरवायचंय ते दाखवून दे. काठी घे. हम्म. ठीक आहे, धन्यवाद.